नाही, त्यांना जितेंद्र आव्हाड काय आणि राऊत काय त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं. ते तर काही बोलतात, त्यांना जिभेला हाड नाही असा जो प्रकार आहे तो त्या दोघांकडे आहे मला असं वाटतं. त्यांना TRP हवा असतो, काहीतरी वेगळं बोलायचं, संबंधित बोलायचं, हा त्यांचा नेहमीचा उद्योगच आहे. आता आम्ही तिघं एकत्रित येऊन काम करतोय, तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला काय पोटदुखी आहे? एकटे आले असते तर म्हणले असते हे एकटे आले, दोन जण आले तर दोन जण आले, तीन जण आले तर अजून चढावडे म्हटलं असतं. पण मला असं वाटतं की त्यांना त्यांचं समाधान तेवढ्यातच आहे. त्यांना आमचं एकी आमची बघितली जात नाही, आम्ही अतिशय गुण्यागोविंदाने आणतोय हे त्यांना बघवलं जात नाही आणि म्हणून असे काहीतरी फालतू आरोप ते करतात. कुठे चढावडे महाकुंभमध्ये कोण आहे? उलट आम्ही दोघं सोबत आलो. एकनाथजींनी मला निरोप दिला की आपल्याला जायचं उद्या म्हणून, काल संध्याकाळी आम्ही सोबत आलो, एका विमानामध्ये आलो, यात वाईट काय? म्हणजे आम्ही सोबत काम करतो तर तुम्हाला एवढं का दुःख? म्हणजे त्यांना असं वाटतं की रोज हे भांडले पाहिजेत, वेगळे राहिले पाहिजेत. ते तर बापरे, ते तर ॲस्ट्रॉनॉमर नंतर तेच आहेत भविष्यकार, ते 100 वर्षापूर्वी जे हा ते काय ते कठीण आहे त्यांचं. ते मोठे ॲस्ट्रॉनॉमर आहेत भविष्य, ते अनेक वेळेला त्यांनी असे, ते तर त्यांनी उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील हे भविष्य वर्तवलेलं होतं. आपल्याला कल्पना असेल, आपणच ते दाखवतात. त्यांना काय, त्यांना आपण काहीच म्हणू शकत नाही. ते उद्या त्यांना अमेरिकेचे सुद्धा राष्ट्राध्यक्ष करायला मागे पुढे पाहणार नाहीत, भविष्य करायला असतं. त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या.
काय नक्की प्रकार होता?
निश्चित मनीषाताईंनी जो आरोप केला त्या संदर्भामध्ये आम्ही म्हणजे शासन हे गंभीर आहे, त्या बाबतीमध्ये असं कुठे वारीमध्ये प्रकार होऊ नये यासाठी सर्व काळजी सरकार घेत आहे. विशेष करून पोलीस विभाग आहे, आमचं इंटेलिजन्स आहे, हे सगळे त्या बाबतीमध्ये काळजी घेत आहेत. मला असं काही वाटत नाही आतापर्यंत असा काही प्रकार झालेला नाही, पण काही सांगता येत नाही आजकाल कोण कुठल्या थराला जाईल. पण त्या संदर्भामध्ये सरकार अतिशय अलर्ट आहे, आमच्या सगळ्या यंत्रणा आहेत ह्या अलर्ट आहेत.
ठरवणे वगैरे असं काही?
नाही, मला माहिती त्यांच्याकडे काय पुरावा होता किंवा कुठल्या आधारावर ते ताई म्हणल्या त्या ठिकाणी, पण त्यांनी एक शंका व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये यंत्रणा सगळ्या चौकस आहेत, त्या तपास करतायत किंवा ते बघतील. नाही, त्यांना जितेंद्र आव्हाड काय आणि राऊत काय त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं. ते तर काही बोलतात, त्यांना जिभेला हाड नाही असा जो प्रकार आहे तो त्या दोघांकडे आहे मला असं वाटतं. त्यांना TRP हवा असतो, काहीतरी वेगळं बोलायचं, संबंधित बोलायचं, हा त्यांचा नेहमीचा उद्योगच आहे. मला वाटतं त्यांच्याकडे लोकं असले की ते खूप शुद्ध आहेत, चांगले आहेत. त्यांच्याकडून आमच्याकडे आले की लगेच मग ते सगळे दाऊद झाले, इक्बाल मिर्ची झाले, काय छोटा राजन झाले. मला वाटतं अशा पद्धती संबंधित ते बोलतात. पण ते होते तोपर्यंत बडगुरांच्या रोज घरी जाऊन बसणं, तिथे जेवण खाण करणं त्यांना मान्य होतं. ते सोडून इकडे आले तर आता ते एकदम नालायक झालेत. आता ते कोण मामा राजवाडे यांनी 4 दिवसापूर्वी त्यांना अध्यक्ष केलं.
ते आमच्याकडे आलेत, म्हणजे ते आमच्या यायचे नुसतं दुसरे विचार प्रकट केला की मी तुमच्याकडे येतो म्हणून विचारणा केली तर लगेच त्यांना काल काढून टाकलं. त्याच्या आधी अशोक शिंदे होते, म्हणजे या महिनाभरामध्ये त्यांचे 3 अध्यक्ष बदललेत, त्यांच्याकडे राहायलाच कोणी तयार नाही आणि त्यामुळे त्यांची अवस्था फार विचित्र झालेली आहे. आणि त्यामुळे मग ते तोंडातील ते बोलत आहेत, दाऊदचं काय बोलतायत, इक्बाल मिर्ची काय बोलतायत, कोण अजून कोणत्या अतिरेक्यांबद्दल बोलतायत. मला असं वाटतं की आता त्यांच्याकडे कोणीच राहायला तयार नाही. मी आपलं खरं सांगतो. आता तुम्ही बघा, आता कोणी नवीन अध्यक्ष केला, आता 4 दिवसांनी त्यांनी पण परत सोडलं तर काय करणार? मग त्यांनी तर पार्टी बिना अध्यक्षाचीच ठेवावी मला असं वाटतं, तेच त्यांच्या भल्याचं आहे. त्यांनी आता निकाल लागतील, महापालिकेच्या निवडणुका येतील, त्यावेळेला त्यांनी दाखवा ना रिझल्ट. एवढी बडबड करण्यापेक्षा तुम्ही नाशिक तुम्ही दत्तक घेतलेला आहे राऊत, तुम्ही तिथे या, संघटन करा, चांगली लोकं जोडा त्या ठिकाणी. ते काहीच नाही आहे. निकाल लागेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल महापालिकेचा की यांची संख्या किती येते म्हणून. सगळे मागचे पुढचे रेकॉर्ड तुटतील यांचे.
साहेब, आपण राजवाड्यांचं नाव घेतलं, ते असं म्हणताय, ते टीका करतायत.
आणि मी उलटं म्हटलं तर उद्धवजींनीच हा निर्णय घेतला त्यांना खुश ठेवण्यासाठी. त्यांनी कंपल्शन केलं या भाषेचं, सक्तीची केली त्यांनी हिंदी भाषा. त्यांच्या रिपोर्टमध्ये बघा, आम्ही सगळे रिपोर्ट समोर ठेवले, त्यांच्या सह्या समोर ठेवलेल्या आहेत, जागोजागी लावलेल्या आहेत कोणीतरी त्या तिसऱ्याच माणसाने की बघा हे कसे पलटी बहादर आहेत म्हणून. आम्ही नाही केलं आहे, त्यांनी केलं. मला एकच विषय, तुम्ही सतत सगळे जाणकार आहात, तुम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेतायत, तुम्ही समिती नेमतायत, तुम्ही 3-3 ठिकाणी सह्या करतायत आणि परत तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही लादतायत हिंदी म्हणून. मला वाटतं अतिशय बालिशपणाने वागणं त्यांचं चाललेलं आहे.
साहेब, ते करावा नाही का?
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलं आहे कॅबिनेट म्हणजे पहिल्या दिवशीसुद्धा तो विषय झालेला होता, पत्रकार परिषद मी होतो. मला वाटतं त्या संदर्भात योग्य निर्णय सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्व जे लँड होल्डर आहेत, शेतकरी आहेत, ज्याच्या लँड जमिनी जाणार आहेत त्यांना विश्वासामध्ये घेऊन सर्व लोकनेते जे आहेत तिथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय मुख्यमंत्री महोदय करतील. नाही, मला वाटतं अशी बळजबरी कोणावर होणार नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
बळजबरी होते.
मला वाटतं ज्यावेळेला मुंबई नागपूर रस्ता झाला त्यावेळेला आपण असेच प्रकार झालेले होते, असंच त्या बाबतीमध्ये बोललं जात होतं. पण नंतर सगळ्यांनी पैसे घेतलेत, आता सगळे खुश आहेत उलट की झालं ते चांगलं झालं. त्याच्या जमिनीच्या किमती पण आता एवढा मोठा रस्ता झाल्यामुळे 4-4 5-5 पट वाढल्यात आजूबाजूच्या. ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं इथेही चांगला सन्मान्य तोडगा काढला जाईल.
साहेब, रोहित पवार लागलेलं.
नाही, पणाला तर लागलेलंच आहे, पण ज्या वेळेला उद्धव ठाकरे पक्ष सोडून आम्हाला सोडून गेलेत, युती सोडून, ज्या वेळेला ते विशेष करून म्हणजे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेत, पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेत, त्यावेळेस त्यांचं आव्हान संपलेलं आहे. थोड्या दिवसापुरते अगदी क्षणिक सुखाकरता त्यांनी ती खुर्ची उपभोगली, 2.5 वर्षामध्ये ते घरी गेले, पण आता पुढे त्यांचं भविष्य अंधकारमय आहे. मी त्यावेळेला वारंवार सांगितलं की क्षणिक सुखाकरता तुम्ही एवढं सगळं पार्टीला वेठीस धरू नका, दावाला लावू नका, मी वारंवार सांगितलेलं आहे. पण त्यांनी ती चूक केली. त्यांनी माननीय बाळासाहेब ठाकरेंचं सगळं हिंदुत्व, त्यांच्या सगळ्या आयडिओलॉजी या सगळ्या बाजूला टाकल्या आणि आता बसलेत.
ते आता होते काल मोर्चा निघाला मिरजमध्ये.
मला वाटतं असं नाही करतायत. तिथे लोकशाही आहे, सगळ्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. बोलले तरी आम्ही मारू, लिहिलं तरी आम्ही मारू, हिंदी पेपर वाचला तरी आम्ही मारू. मला वाटतं असं कुठे चालणार नाही. अशी सक्ती तुम्ही करू शकत नाही. शिक्षणाच्या बाबतीत ठीक आहे, पण शिक्षणाच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेच उलटे झालेत. म्हणजे मी सांगतो की चोराच्या उलट्या बोंबा हा प्रकार नक्कीच ही म्हण त्यांनाच लागू होते. त्यांनी सगळे निर्णय केले, त्यांनी समिती नेमली डॉक्टर माशेलकरांच्या अध्यक्षतेखाली, त्यांनी रिपोर्ट दिला तो मान्य केला, कॅबिनेटमध्ये घेतला तो मान्य केला, मिनिट्समध्ये घेतल्यानंतर पुढच्या कॅबिनेटला तो त्यांनी मान्य केला. आणि आता म्हणतात की कसं काय झालं, हे आम्ही खपवून घेणार नाही. मग त्यावेळेला तुम्ही झोपलेले होते का? मला वाटतं उद्धवजी तर कधी काही पाहतच नव्हते, काही बघत नव्हते. 2.5 वर्षातून जे मी सांगतो मला महिनाभर पण ते विधानसभेत आले नाही किंवा मंत्रालयामध्ये आले नाही, महिनाभरसुद्धा 2.5 वर्षामध्ये. असा मुख्यमंत्री तर आम्ही पहिल्यांदा अनुभवला आहे. मी 35 वर्षाले सदनामध्ये आहे, असं कधीच बघितलं नाही. म्हणजे काहीच आपण वाचायचं नाही, काही अभ्यास करायचा नाही, कुठेही ब्लाइंडली सह्या केल्या का मग तुम्ही? तुम्हीच समिती नेमतायत, तुम्हीच कॅबिनेटमध्ये मंजुरी देतायत. आणि त्यावर तर हिंदी सक्तीची केलेली होती, असं नाही आहे की ती ऑप्शनल होती म्हणून. त्यांनी हिंदी सक्तीची केली. देवेंद्रजींच्या वेळेला हा GR निघाला, त्यावेळेला त्यांनी ती ऑप्शनल केली, ऐच्छिक केली. ज्याला आता शेवटी इथे लँग्वेज भरपूर आहेत. आमचा देश काही एक भाषेचा मराठी, हिंदी, इंग्रजीचा नाही आहे. इथे किती भाषा बोलल्या जातात, जगभरामध्ये 7000 भाषा बोलल्या जातात. देशामध्ये आपल्या किती भाषा बोलल्या जातात, 27-28 भाषा आपल्या प्रमुख भाषा आहेत. आणि मग ज्याला जे विद्यार्थ्यांना ते वाटत असेल त्यांनी तो विषय घ्यावा. 20 विद्यार्थी एकत्रित झाले की त्यांना ते शिकवलं जाईल त्या ठिकाणी, हा नियमच आहे. त्यामुळे अजिबात नाही.
तुमच्यावर एक आरोप सातत्याने
काय आमचा संबंध आहे? आमच्या तर मागे सगळे लागलेले आहेत की आम्हाला पक्षात घ्या म्हणून, असं नाही आहे. आम्ही कोणाला गुन्हे मागे घेतो आणि गुन्हे दाखल करतो हा आमचा उद्योगच नाही आहे. पण आता तुमच्याकडून ते इकडे यायला लागले की त्यांच्यावर काहीतरी आरोप करावे लागतात. आता राजवाडेंना त्यांनी 5 दिवसापूर्वी अशोक शिंदे, त्या शिंदेना काढलं, त्यांना आधीच काढून टाकलं पक्षातून. ना नुसती त्यांना कोण कोण लागले की हे कोणाला भेटलेत, शिंदे साहेबांना भेटले, एकनाथजींना, तरी लगेच त्यांना काढून टाकलं. लगेच राजवाड्यांना केलं. राजवाड्यांना कुठे त्यांनी सांगितलं की हे पण भाजपच्या संपर्कात गेलेत, गिरीश महाजनांकडे गेले, तर त्यालाही काढून टाकलं. तर तुम्ही किती अध्यक्ष करणार आहात महिनाभरामध्ये? का तुम्ही दर 4 दिवसाला, एक आठवड्यातून 2? मला समजत नाही कुठली पार्टी चाललेली यांची. मला वाटतं सगळा हा बडबड करण्यापेक्षा, वाचपळ हा बोल घेवडे करण्यापेक्षा संघटनेवर त्यांनी लक्ष द्यावं.
girish mahajan गुंड टोळ्या चालवतात असं देखील संजय राऊत म्हणतात.
त्यांची 100
त्यांची 100 प्रकरणं माझ्याकडे आहेत. त्यांचा चार्ट.
अरे मग लवकर काढा ना. अरे रे रे, मी 35 वर्ष झाले आमदार आहे.
ते चार्ट देतो म्हणतायत लवकर भाजपचा
माझी एखादी गुंडटोळी सांगा, माझं एखादं काम सांगा, माझी एखादी खंडणी सांगा, माझी एखादी वसुली सांगा, एखादी तर सांगा ना. लोक मला ओळखतात, चांगले ओळखतात.
चार्ट द्या तुम्ही.
चार्ज लवकर द्या, लवकर द्यावा. आणि खडसे त्यांना मदत करणार होते, त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना मदत करेल म्हणून, त्यांनी तो द्यावा. असं नुसतं मी सांगतो, बाष्पळ बडबड करू नका. आपण ते पुराव्यानिशी बोला काहीतरी. नुसतं माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते, तर खडसेंनी खूप बडबड केली मागे, तुम्हाला माहीत आहे. मग ते काय सांगितलं, कसे पलटी मारली त्यांनी, तुम्हालाही माहीत आहे. हां, हो, माझी ईडी लावा लागली, ईडी गेले जेलमध्ये सगळे.
सीडीचं
आता काय मग आता कुठं हरवली झाली, कुठेतरी फोन बघतात, कुठेतरी होती होती कुठेतरी गायब झाली. आता हा काय प्रकार आहे? हा कुठला प्रकार आहे तुमचा? म्हणजे काहीतरी हवेत गोळीबार करायचा, बडबड करायची, बाष्पळ, हा त्यांचा उद्योगच आहे.
ठाकरे नावाचा करिश्मा ठाकरे बंधूंना वाचवेल असं वाटतंय?
आता बघा, निवडणुकासमोर आमची पूर्ण तयारी आहे. संघटनात्मक आम्ही एकदम सगळ्यात पुढे आहोत. आता कोणाला कुठे जायचं, कोणी कोणाशी युती करायची, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही तयार आहोत आणि आम्ही यावेळेला तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, लोकांचा विश्वास आमच्यावर आहे, आमच्या नेत्यांवर आहे, देवेंद्रजींवर आहे, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांवर, त्या ठिकाणी शिंदे साहेबांवर आहे, अजितदादांवर आहे. आणि निवडणुका झाल्यावर तुम्हाला कळेल की कोण किती प्रभावी आहे आणि कोणाचा काय फायदा झाला, कोणाचा काय तोटा झाला म्हणून.
ठाकरे.